नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत अर्हंत अकम्प्य असतात. सारीपुत्र स्थविराची कथा. जेतवन विहारात असताना एक भिक्षू सारीपुत्राबरोबर यासाठी वैर ठेवीत होता की त्यांनी नामगोत्राचा उल्लेख न करता चारिकेला चालण्यास म्हटले नाही. जेव्हा सारीपुत्र आपल्या परिवारातील भिक्षूबरोबर चारिकेस गेले तेव्हा तो तथागताजवळ गेला आणि म्हणाला, भंते, सारीपुत्रांनी माझी कानशिला तोडल्यासारखे मला मारून क्षमा याचना सुद्धा केली नाही. तथागतांनी ऐकले व एका स्थविरास पाठवून सारीपुत्रास बोलावून घेतले. त्यावेळी चारही बाजूंचे भिक्षूसुद्धा तेथे एकत्र जमले होते. तथागतांनी याबाबत सारीपुत्रास विचारले. सारीपुत्र म्हणाले, ज्यांची कायागता स्मृती जागृत आहे तो एका ब्रह्मचार्यास मारून जाऊ शकतो? ज्याप्रमाणे हे म्हणते, ज्यांची कायागता स्मृती जागृत आहे तो पृथ्वीसारखा अकंप्य असतो. सारीपुत्राने इत्यादी प्रकारे आपण निर्दोष असल्याबाबत सांगितले. हे ऐकून दोष लावणाऱ्या भिक्षूंनी तथागतांचे पाय धरले व रडू लागला. तथागतांनी त्या भिक्षूस सारीपुत्राची क्षमा मागण्यास सांगितले. तो भिक्षू तथागतांचे चरण धरूनच होता. तोच सारीपुत्राने गुडघ्यावर बसून दोन्ही हात जोडून म्हणाला, भंते, मी या आयुष्यमानाच्या दोषास क्षमा करतो. माझ्याकडून काही दोष घडला असेल तर आयुष्यमानाने मला क्षमा करावी. भिक्षू आपापसात सारीपुत्राची प्रशंसा करू लागले. सारीपुत्रांनी दोषारोपण करणाऱ्या भिक्षूवर क्रोध न करता उकडू बसून क्षमा मागितली. तथागतांनी त्यांची चर्चा ऐकली व ते म्हणाले, भिक्षूंनो, सारीपुत्रासारखा व्यक्ती क्रोध करू शकत नाही. त्याचे चित्त स्वच्छ स्वच्छ जलाशयाप्रमाणे आणि इंद्रकिला समान आहे. पुढे उपदेश करताना त्यांनी एक गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, जो पृथ्वीप्रमाणे अकंप आहे, इंद्रकिलाप्रमाणे स्थिर, उत्तम व्रतधारी आहे, चिखलरहित डोहाप्रमाणे निर्मळ आहे, अशा पुरुषाची सर्व बंधने नष्ट झाल्यामुळे तो जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त आहे. सार, अरहंतांना संसार नाही. यापुढे अर्हंत शांत असतात. कौशांबीवासी तिस्स स्थविराची कथा. कौशांबीचा एक कुलपुत्र शास्त्याजवळ प्रवर्जित होऊन कौशांबीवासी तिस्स स्थविराच्या नावाने प्रसिद्ध झाला. जेव्हा तिस्स स्थवीर कौशांबीत वर्षावास करून शास्त्याचे म्हणजेच बुद्धाच्या दर्शनार्थ श्रावस्तीत जाण्याच्या तयारीत असताना त्यांच्या एका सेवकाने आपल्या सात वर्षाच्या मुलास त्यांची सेवा करण्याच्या उद्देशाने त्यांच्याजवळ प्रव्रजित केले. त्या श्रामणेराने प्रव्रजेच्या दिवशी मुंडन करतानाच प्रतिसंभिदा साध्य करून अर्हंतपद प्राप्त केले. स्थविराने त्याला सोबत घेऊन ते श्रावस्तीस निघाले. मार्गात ते एका विहारात थांबले. श्रामणेरास आसन ठीक करण्यास विलंब लागला. ते तेथेच झोपले व त्यालाही तेथेच झोपावयास सांगितले. आगंतुकाने बाहेर झोपणे बरे नाही. तो तेथे न झोपता एका बाजूला बसून संपूर्ण रात्र जागत राहिला. सकाळी स्थवीर जागे झाले. त्याला तेथे बसलेला बघून क्रोधाने पंखा भिरकावला. तो त्याच्या डोळ्यास लागला व डोळ्यातून रक्त वाहू लागले. एका हाताने डोळा दाबून तो गुरूचे प्रातःकालीन सेवाकार्य करीत होता. स्थविराचे त्याच्याकडे लक्ष गेले. त्यांनी त्याची क्षमा मागितली. त्यावर श्रामणेर म्हणाला, भंते, मी क्षमा करतो, पण यात आपला काहीही दोष नाही. हा सारा संसार चक्राचा दोष आहे. तरीही स्थविरास वाईट वाटले. त्यांनी ही बाब तथागतास सांगितली. हा श्रामणेर फारच सहनशील आहे. डोळा फुटूनही माझ्यावर किंचितही क्रोध न करता हा संसार चक्राचा दोष आहे असे म्हणतो. तेव्हा तथागत म्हणाले, क्षीणाश्रव कोणावरही क्रोध करीत नाहीत. ते शांत इंद्रियाचे व शांत मनाचे असतात. पुढे ते ही गाथा म्हणाले, ज्यामुळे शेवटी तिस्स स्थवीर प्रतिसंभिदाबरोबर अर्हंत पदाला गेले. त्या गाथेचा अर्थ, सम्यक ज्ञानामुळे जो मुक्त आणि शांत झाला आहे अशा सारख्यांचे मन, वाचा आणि कर्म शांत होतात. सार, संताचे मन शांत असते. यापुढील भागात आपण पाहणार आहोत उत्तम पुरुष. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.